नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
तर त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतो, म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे, ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार. हे काय करायचं?
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखते दादा, लय खतखते आती, हे समजून घ्या ना समाजाला. समाजात लय खतखते, मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखते. दिसतं वेगळंच आणि रूप वेगळंच. तुम्ही प्रत्येकात खतखते, धनगर बांधवात खतखते, आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखते. यांना नाही कळायचं, जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, सहज कळतं लोकांना. विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनवते जनतेला, हे सहज कळतं माणसाला, सहज. हा पहिल्यांदा होतं बाबा थोडंसं अशिक्षितपणा होता आणि आमचे आजोबा पणजोबा होते. आता अहो पाच पाच वर्षात लेकरं हुशार झाले, लगेच कळतंय कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं थोका आणतात.
पाटील, अ, शरद पवार हे अ, म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्टर भूमिका घेतात, पण मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाहीत? काय वाटतं याबद्दल?
मी आत्ताच सांगितलं, हे कोणाचेच नाहीत. गोरगरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आहे आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळवून घेणे.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.